नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आपण कालभैरव जयंती कधी आहे तसेच कालभैरव जयंतीची शुभ वेळ तसेच पूजाविधी याविषयी या व्हिडिओतून माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमीच्या नावाने देखील ओळखलं जातं. सनातन धर्मानुसार कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमीच्या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान शंकराच्या रौद्र रूपाची म्हणजेच कालभैरवाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी कालभैरवाचं अवतरण झालं होतं. धार्मिक मान्यतेनुसार जे लोक भगवान कालभैरवाची पूजा करतात त्यांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. त्यामुळे यंदाची कालभैरव जयंती नेमकी कधी असणार आहे तसेच या जयंतीचा शुभ मुहूर्त आणि पूजाविधी काय असणार आहे ते यातून जाणून घेऊयात. कालभैरव जयंती कधी आहे? वैदिक पंचांगानुसार यंदाची अष्टमी तिथीची सुरुवात बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे. तर याचं समापन तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी शनिवारी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे. अशातच दोन हजार चोवीस सालची कालभैरव जयंती बावीस नोव्हेंबर या दिवशी शुक्रवारी साजरी करण्यात येणार आहे. कालभैरव जयंतीचा पूजाविधीची शुभ वेळ बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत कालभैरवची पूजा करण्याची शुभ वेळ आहे. जर तुम्ही या दरम्यान पूजा करत असाल तर याचा तुम्हाला विशेष लाभ मिळू शकतो. मान्यतेनुसार या दरम्यान पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त सूर्योदय सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी, चंद्रोदय रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी, राहू काळ सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून तर दुपारी बारा वाजून सात मिनिटांपर्यंत.
अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. अमृतकाळ दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांपासून ते पाच वाजून आठ मिनिटांपर्यंत. ब्रह्ममुहूर्त प्रातकाळ सकाळी पाच वाजेपासून अठरा मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. कालभैरव पूजाविधी जाणून घेऊयात. कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे, त्याचबरोबर पांढरे कपडे परिधान करावेत आणि उपवास करावा. सर्वात आधी भगवान शंकराची आणि कालभैरवाची पूजा करा. कालभैरवाला काळे तीळ, उडदाची डाळ आणि मोहरीचं तेल अर्पण करा. त्यानंतर मोहरीचा दिवा लावा. पूजेच्या शेवटी कालभैरवाची आरती करा. पूजेच्या नंतर व्रत पूर्ण झाल्यानंतर श्वानाला तीन ते पाच गोड पोळ्या खाऊ घाला. मान्यतेनुसार असे केल्याने पूजेचं फळ लवकर मिळतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. आता जाणून घेऊयात की भगवान शंकराने कालभैरव अवतार का घेतला? शिवमहापुराणात वर्णिलेल्या ब्रह्माजी आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद हा कालभैरवाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. एकदा भगवान विष्णूने ब्रह्माजींना विचारले की या विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ ठरवले. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णू त्यांच्या बोलण्यातील अहंकार आणि अतिआत्मविश्वासाने क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदात पोहोचले. ऋग्वेदाने त्याचे उत्तर ऐकले तेव्हा तो म्हणाला, शिव श्रेष्ठ आहे. तो सर्वशक्तिमान आहे आणि त्याच्यात सर्व सजीव सामावलेले आहेत. हा हाच प्रश्न यजुर्वेदाला विचारला असता त्यांनी उत्तर दिले, ज्याची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तो श्रेष्ठ आहे आणि तो महादेवाशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. ब्रह्माजींचा अहंकार शांत झाला नाही आणि त्यांच्या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे पोहोचले. शिवाला पाहून ब्रह्माचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जळू लागले.
त्याचवेळी भगवान शंकराने आपला अवतार निर्माण करून त्याला काल असे नाव दिले आणि सांगितले की तो कालाचा म्हणजेच मृत्यूचा राजा आहे. काळाचा किंवा मृत्यूचा राजा दुसरा कोणी नसून शिवाचा अवतार भैरव होता. भैरवाने ब्रह्माचे जळणारे डोके धडापासून वेगळे केले. यावर भगवान शंकराने भैरवाला सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सांगितले, जेणेकरून तो ब्रह्माचा वध करण्याच्या पापापासून मुक्त होऊ शकेल. भैरवाच्या हातातून ब्रह्माचे डोके पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्माचे कापलेले मस्तक पडले त्या ठिकाणाला कपालमोचन तीर्थ म्हणतात. त्या दिवसापासून कालभैरव कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यास आहे. असे मानले जाते की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तेथे राहतो त्याने कपालमोचन तीर्थाला अवश्य भेट द्यावी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.